हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा असो किंवा गणपतीचा अभिषेक असो, नाहीतर कोणत्याही स्तोत्राचे सामूहिक पठण असो, सुरुवात हरिओमनेच केली जाते. याचे कारण की धार्मिक विधींच्या सुरुवातीला ओमचे उच्चारण करणे ही वैदिक परंपरा आहे. वेदपठणाच्या वेळी अशुद्ध उच्चारण होत असेल तर ते पातक आहे. या दोषांचे निवारण व्हावे या हेतूने सुरुवातीलाच देवाची क्षमा मागून हरिओमचे उच्चारण करतात. एवढी कोणती ताकद आहे ओंकाराच्या उच्चारणात? सर्व वेद ज्या वेदांचा उद्घोष करतात, सर्व तपे ज्यांचे चिंतन करतात, ते रूप ध्यान म्हणजे ओम हे होय. ओम एक उद्गारवाचक वर्ण आहे. यालाच प्रणव असेही म्हणतात. यज्ञाप्रसंगी होकार दर्शवण्यासाठी सूचक दर्शक म्हणून शतपथ ब्राह्मणात याचा उल्लेख केला जातो. वेद, छंद, पुराणे, इतिहास, नृत्य, गीत यांची उत्पत्तीसुद्धा ओंकारातून झालेली आहे. अ, उ, म व अर्धमात्रा मिळून ओंकार साकार होतो. ओंकाराचे हे चार विभाग जागृती, स्वप्न, सुषुप्ती व तुरीया या चार अवस्थांचे आणि विश्व, तेजस, प्राज्ञ व आत्मा अशा चार आत्मस्वरूपांचे निर्देशक मानलेले आहेत. ओंकार हा विष्णू, उकार महेश व मकार हा ब्रह्मा असे तीनही देवांचे दर्शन आहे. आकार मात्रा विश्वाची व्याप्ती करून देते. उकार तेजाची व मकार ज्ञानाची प्रचिती घडवते. या तीनही मात्रा मानवी शक्तीचे प्रतीक आहेत. इंद्रियांकडून होणारी कर्मे, मनाकडून होणारी कर्मे व बौद्धिक कर्मे या तीनही कर्मांना ओंकार प्रभावी व तेजस्वी बनवते. अर्धी मात्रा अकार, उकार व मकार यांच्या संयोगाची सूचक आहे. हिंदू समाजजीवनातील सर्व वैदिक व लौकिक धर्मकृत्यात मंत्रांबरोबर ओंकाराचा उच्चार आवर्जून केला जातो. जैन व बौद्ध धर्मीयांनी देखील ओंकाराचा स्वीकार केलेला आहे. ओम मणिपद्मे हुम या अवलोकितेश्वराच्या मंत्राच्या आरंभी ओंकाराचे दर्शन घडते. बौद्ध दर्शनात शून्यापासून प्रणवाची उत्पत्ती व त्यापासून विश्वाची उत्पत्ती झाल्याचा उल्लेख आहे. शिवपुराणात ओंकाराला पंचमुखी शिवाचे प्रतीक मानले आहे. वैष्णव पुराणात प्रणवाला त्रयक्षरात्मक प्रणव, श्रीविष्णू व भक्त यांचे द्योतक मानले जाते. माणसाच्या जीवनाला आवश्यक अशी ऊब प्राणापासून मिळते. विश्वाच्या क्रियेला ऊर्जा सूर्यापासून प्राप्त होते. सूर्य हा विश्वाचा प्राण आहे. अशा दृष्टीने अमृतत्वाच्या सिद्धीची कामना करणाऱ्याने प्राण व सूर्य यांची उपासना ओंकार रूपात केली पाहिजे. स्वामी विवेकानंदांनी असे उद्बोधित केले आहे की ओंकार म्हणजे ईश्वर होय, म्हणून त्यांचा नित्यनेमाने जप करावा. त्यांचे स्मरण ध्यान करावे. त्यांच्या अद्भुत स्वरूपाचे व अपूर्व अर्थाचे चिंतन करावे. सर्वदा ओंकाराचा जप करणे हीच खरी उपासना होय. ओंकार हा काही सर्वसाधारण शब्द नाही, तो स्वयं ईश्वररूप आहे. वेदांच्या आरंभी प्रणव होता. वेदांचे पर्यवसानही प्रणवातच होते. सर्व वाङ्मय म्हणजे प्रणव होय असे याज्ञवल्क्याने म्हटले आहे. ओम हे अनुभूतिसूचक प्रतीक असून ओंकार परब्रह्माचे तेजस्वी प्रतीक आहे. ब्रह्मविद्येचा समग्र भावार्थ ओंकारात आविष्कृत झालेला आहे. वेडा आशावाद व दुर्लभ निराशावाद यात संतुलन ठेवायचा ते ओंकार शिकवतो. ओंकार उच्चार व ध्वनिकंपनाने वायुशुद्धी व आरोग्य लाभते.
शारीरिक व मानसिक सुधारणा व संतुलन साधले जाते. अशा ओंकार या एकाक्षरी महामंत्रात दिव्य शक्ती आहे. म्हणूनच आयुष्याची नवीन सुरुवात करताना सुद्धा आपण पुनश्च हरिओम असे म्हणतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.